हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी संध्या. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला इथे 32 साईजच्या चेस्टचे वन टक्सचे ब्लाऊजचे कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त कटिंग दाखवलेली आहे, तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा तुमच्याशी नक्की शेअर करेल. ज्या कोणी मैत्रिणी नवीन शिकत असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्हाला जर 32 साईजच्या चेस्टचे कटिंग करायचं असेल तर तुम्ही हे व्हिडिओ बघून नक्की कटिंग परफेक्ट अशी कटिंग करू शकता. त्यामुळे तुम्ही इथे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कुठेही व्हिडिओला स्किप नाही करायचं आहे. इथे तुम्हाला ब्लाऊजची मापे घेऊन सुद्धा मी कटिंग कशी करायची हे ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, जी आपली छातीची घडी आहे ना त्यानुसार आपल्याला ॲडजस्ट कापड होते का हे असं बघायचं आहे आणि त्याची घडी घालून घ्यायची आहे. इथे मी 8 इंचाची छाती ठेवणार आहे. चौथा भाग आपला इथं 32चा 8 इंच येणार आहे, त्यानुसार मी घडी घालून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला बॅक साईडने उंची चेक करायची आहे. जर तुम्हाला मापे ब्लाऊजवरून कशी घ्यायची हे जर बघायचं असेल तर माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, मी लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तोसुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे, जेणेकरून कुठे काय बदल करायचे आहेत हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता इथे आपल्याला सर्वात आधी तर उंचीचं मार्क करायचं आहे. 12.5 इंच उंची, त्यामध्ये 1 इंच प्लस करून 13.5 इंच उंची तयार ठेवायची आहे. आता इथे आपली उंची 12.5 इंच तयार झाल्यानंतर येणार आहे. जे काही तुमची उंची असेल कमी जास्त त्यामध्ये तुम्ही 1 इंच प्लस करा. आता इथे आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. 32 साईजसाठी आपण शोल्डर 5 इंच आणि मुंढा 5 इंच हा परफेक्ट मेजरमेंट आहे आपला. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने एकदा नक्की कटिंग करून बघा, तुमचं ब्लाऊजसुद्धा एकदम परफेक्ट बसेल. आता मी एक स्ट्रेट लाईन ओढून घेतलेली आहे मुंड्याची. त्यानंतर आपल्याला इथे मुंड्याच्या कोण्यापासून 1 इंचवरती बॅक साईडच्या मुंड्यासाठी आकार द्यायचा आहे. आता बॅक साईडची इथे मुंडा आखून झालेला आहे. आता इथे मी गळा रुंदी टाकत आहे. गळा रुंदी तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. जर तुम्ही 2.25 इंच गळा घालत असाल तर तुम्ही 2.25 इंचचा सुद्धा गळा घेऊ शकता. इथे मी 2 इंचचा गळा ठेवलेला आहे. जास्त ब्रॉड आपल्याला गळा घ्यायचा नाही आहे. आणि गळा रुंदी मी सॉरी गळा लांबी इथे 8.5 इंचाची ठेवलेली आहे. तयार इथे 8 इंचचा आपला होणार आहे. तुमची सुद्धा गळा लांबी तुम्हाला तयार ब्लाऊजची मोजायची आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं आहे. आता 7.5 इंच आपल्याला कंबर ठेवायची आहे, त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी प्लस करायचं आहे आणि समोर 1.5 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. आता छातीचा चौथा भाग आपण टाकूया, त्याआधी गळ्याला गोल असा आकार देऊन घेऊया. इथे मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे.
आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग इथे आपला 8 इंच येणार आहे. मी तोच इथे टाकून घेत आहे. समोर 1.5 इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी घ्यायचा आहे. एकदम हळूवारपणे सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी ही कटिंग व्हिडिओ शेअर केलेली आहे, तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुमच्या काही अडचणी वगैरे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा, जेणेकरून मी त्यावरती सोल्युशन घेऊन येईल आणि तुमच्या अडचणी दूर होतील. त्यामुळे तुम्ही मला कमेंट नक्की करत चला. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, तुमचे जर शोल्डर उतरत असतील तर अशा प्रकारे 0.75 इंच किंवा अर्धा इंच इथे आपल्याला गळ्याच्या साईडने उतार देऊन घ्यायचा आहे. आता जो मुंडा आखलेला आहे आपण तो जशास तसा कट करून घेऊया. इथे आपली बॅक पार्टची पूर्ण कटिंग करून झालेली आहे. आता आपल्याला समोरच्या पार्टची कटिंग करायची आहे. आता इथे समोरच्या पार्टची कटिंग करूया आपण. आता जे अस्तर आहे ना आपलं बॅक पार्टचं ते आपल्याला ह्यावरती ठेवून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हुकपट्टी आणि आयपट्टीसाठी थोडंसं हाफ इंच किंवा पाव इंच एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. मी इथे बाजूने थोडंसं अर्धा इंचाचं एक्स्ट्राचं वाढवून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही शिलाईमध्ये घेणार असाल तेवढंच तुम्हाला इथे एक्स्ट्राचं वाढवून घ्यायचं आहे, जेणेकरून स्टिच करते वेळेस आपले कोणतेही पार्ट कमी जास्त होणार नाही. तर त्यामुळे थोडंसं पाव इंचाचं एक्स्ट्रा किंवा हाफ इंचाचं एक्स्ट्रा ठेवत चालायचं आहे तुम्हालासुद्धा. आपली कटिंग ही अशा छोट्या छोट्या टिप्स वापरल्यानंतर एकदम परफेक्ट येणार आहे. कुठेही तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही, घातल्यावरती सुद्धा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा ह्या छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष करायचं आहे आणि मगच कटिंग करायची आहे. आता बॅक पार्ट ठेवायचा आहे. जे आपण एक्स्ट्राचं ठेवलं होतं बाजूला ते सोडायचं आहे आणि त्याच्या बाजूने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. बॅक साईड जशास तसा ठेवून इथे मार्किंग करायची आहे. खालच्या साईडने सुद्धा जशास तशी मार्किंग करून घेऊया. इथे आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडने थोडंसं हाफ इंचाचं एक्स्ट्रा वाढवावं लागेल, कारण का क्रॉसपट्टी जोडण्यामध्ये आपले थोडंसं जाणार आहे, त्यामुळे आपल्याला इथे थोडंसं वाढवून घ्यायचं आहे अर्ध्या इंचाचं. मी इथे अर्ध्या इंचाच्या मार्किंगवर 2-3 असे मार्क करत आहे आणि तिथून आपल्याला हाफ इंचाची मार्किंग करून एक स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. हे पूर्ण आपलं क्रॉसपट्टी जोडण्यामध्ये जाणार आहे, त्यामुळे थोडंसं तुम्ही खालच्या साईडने हाफ इंचाचा एक्स्ट्रा ठेवायचा आहे.
आता इथे आपल्याला गळ्याची मार्किंग करून घ्यायचं आहे. जेवढा केवढा पाठीमागे गळ्या रुंदी तुम्ही ठेवलेली असेल तेवढीच ठेवायची आहे. गळ्याची उंची इथे मी 6.5 इंच ठेवत आहे. तुमची जे काही उंची असेल गळ्याची त्यामध्ये हाफ इंच प्लस करा, जेणेकरून स्टिच केल्यावरती गळा तुमचा छोटा होणार नाही आहे. गळा रुंदी आपल्याला इथे हुकपट्टीचं जे मार्जिन आपण ठेवलेलं आहे ना त्याला सोडूनच समोर करायची आहे. ह्या बारीक बारीक गोष्टी तुम्ही लक्षात ठेवूनच मग कटिंग करा, जेणेकरून तुमची कटिंग एकदम परफेक्ट येईल. आता खालच्या साईडने सुद्धा मी 2 इंचचाच गळा ठेवलेला आहे आणि पूर्ण गळा लांबी इथे 6.5 इंचची घेतलेली आहे. मग इथून गळ्याला अशा प्रकारे एक आकार देऊन घेतलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने, खूप जास्त काही आपल्याला इथे अवघड कटिंग नाही आहे, थोडंसंच आपल्याला इथे बदल करायचे आहेत. फक्त बॅक पार्टमध्ये थोडीशी उंची वाढवून घ्यायचं आहे समोरच्या पार्टमध्ये बॅक पार्टपेक्षा, एवढंच आपल्याला इथे बदल करायचा आहे. आता मी इथे 3 इंचावरती क्रॉसपट्टी हुकपट्टीच्या साईडने ठेवलेली आहे आणि 2.5 इंचावरती फिटिंगच्या साईडने ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे थोडंसं हुकपट्टीच्या साईडने तिरकस असा आकार देऊन घेतलेला आहे, जेणेकरून आपली क्रॉसपट्टी ही व्यवस्थित बसेल. आता हे जशाच तसं कट करून घेऊया. आता साईडने जे कापड आहे जशाच तसं कट करून घेऊया. इथे आपली समोरच्या पार्टची सुद्धा कटिंग करून झालेली आहे. आपल्याला इथे आता मुंड्याचा आकार कट करायचा आहे, ते आपण पुढं बघूया. आता जी जशाच तशी मार्किंग आहे ना ते मी इथे करून घेते, सॉरी कटिंग करून घेते. आता इथे मी मुंड्याला आतल्या साईडने अर्धा इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा आतल्या साईडने समोरच्या मुंड्याला आकार देऊन घ्या, जेणेकरून आपल्याला इथे समोरचा मुंडा कट होईल. आता जशाच तशी मार्किंग आपण पूर्ण कटिंग करून घेऊया. इथे तुम्हाला सुद्धा समोरचा मुंडा आतमध्ये अर्धा इंचचा वाढवायचा आहे आणि मगच पूर्ण कटिंग करायचं आहे.
आता इथे कुठे एक कटिंग करते वेळेस एक्स्ट्राचा पार्ट खालीवर जर झाला असेल पाठीमागचा समोरचा, तो आपल्याला इथे लगेचच कट करून घ्यायचा आहे. बाजूने कट करायचा आहे, जेणेकरून स्टिच करते वेळेस आपले हे परफेक्ट कापड राहणार आहे. त्यामुळे लगेच इथे खालीवर झाला असेल तर आपण ते कट करून घेऊया. आता इथे आपण गळासुद्धा कट करून घेऊया. मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी सविस्तरपणे माहिती शेअर केलेली आहे. तरी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी अशाच परफेक्ट अशा ब्लाऊजच्या कटिंग आणि स्टिचिंग व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. आणि हो, माझ्या चॅनलवरती मी डिझाईनचे सुद्धा व्हिडिओ अपलोड करत असते, तरी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा प्लीज. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला खूप सपोर्ट होणार आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा आणि तुमच्या कोणत्या मैत्रिणींना ह्या व्हिडिओची गरज असेल तर तुम्ही त्यांच्याशी हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. चला तर मग आता आपण ह्या ब्लाऊज कटिंग करून झालेला आहे. आता इथे आपण टक्सची मार्किंग करून घेऊया. जर तुमची छाती थोडीशी ब्रॉड असेल तर तुम्ही इथे टक्सची मार्किंग 4 इंचावरती करायचं आहे. मी 3.5 इंचावरती टक्सची मार्किंग करून घेतलेली आहे. छातीचा पोर्शन हे थोडंसं कमी होतं, त्यामुळे मी छाती इथे 3.5 इंचावरती छातीचा टक्स टाकलेला आहे आणि दोन्ही साईडने हाफ हाफ इंचाची मार्किंग करून उंचीमध्ये 2 इंचाचा टक्स मी इथे टाकून घेतलेला आहे. आपले इथे बॅक पार्ट आणि समोरचे पार्ट पूर्ण कटिंग करून झालेली आहे. आता फक्त आपली बाही कटिंग करायची राहिलेली आहे, ती आपण बघूया. जर तुम्हाला बाहीची व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये बघायचा आहे तर माझ्या चॅनलवरती तो व्हिडिओसुद्धा मी नक्की अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन तो व्हिडिओसुद्धा नक्की बघायचा आहे. इथे मी गळा कट करून घेत आहे. बॅक साईडचा गळा आपल्याला इथे लगेचच कट करायचा आहे. जर तुम्ही इथे कोणता वेगळ्या प्रकारचा गळा ठेवणार असाल तर तुम्ही तो सुद्धा इथे कटिंग करून घेऊ शकता. मी इथे गोलच गळा ठेवलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही गळा इथे कट करू शकता. आता बाहीची कटिंग आपल्याला करायची आहे, त्यासाठी आपण 4 फोल्ड करून अस्तर घ्यायचं आहे. हे पूर्ण पार्ट आपले कटिंग करून ठेवलेले आहेत. आता आपण बाहीची कटिंग बघूया, ज्यासाठी मी 4 फोल्ड अशा प्रकारे अस्तर करून घेतलेला आहे.
ज्या साईडने तुमची घडी पूर्ण येईल त्या साईडने तुम्हाला अस्तर फोल्ड करायचं आहे. माझं ह्या साईडने दोन्ही साईडने फोल्ड बंद अस्तर येत आहे, कारण का माझी ब्लाऊजची रुंदी निघत नव्हती, त्यामुळे मी अशा प्रकारे इथे ब्लाऊज फोल्ड केलेला आहे. दोन्ही साईडला बंद साईड आहे आपली. आता बंद साईडने मी इथे जे काही आपली तयार ब्लाऊजची उंची असेल, बाहीची उंची असेल ते इथे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे आहे. माझे इथे 5 इंचाची उंची आहे, त्यामध्ये 1 इंच प्लस करून मी 6 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. आता जे काही मुंडा असेल ते आपल्याला इथे डाऊन करून घ्यायचा आहे. 7.5 इंच इथे बाहीचा मुंडा असणार आहे, मी तो इथे क्रॉसमध्ये टाकून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे इथे आपली कॅप हाईटसुद्धा निघालेली आहे आणि समोर 1.5 इंच एक्स्ट्रा फिटिंगमध्ये जे काय आपण एक्स्ट्राचं घेतलेलं आहे तेवढं समोरसुद्धा घ्यायचं आहे. आता खालच्या साईडने दंडघेर टाकून घेऊया. 5 इंचाचा दंडघेर आहे, समोर 1.5 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. जर तुम्हाला डिटेलमध्ये बाहीची परफेक्ट कटिंग कशी करायची आहे हे व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती तो सुद्धा व्हिडिओ अपलोड आहे. मी ह्यासुद्धा व्हिडिओमध्ये त्या चॅनलची लिंक देईल, तुम्ही तो व्हिडिओ बघायचा आहे आणि बाही कटिंग करायचं आहे. मी तर नॉर्मली बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. एकदम परफेक्ट अशी आपली बाही येणार आहे. इथे मला प्रॅक्टिस झालेली आहे, त्यामुळे मी एकदम परफेक्ट अशी बाही ते कटिंग करून घेतलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघून एकदम परफेक्ट बाही कटिंग करायला शिकू शकाल, त्यामुळे तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघायचा आहे. ह्या व्हिडिओ आता हे ब्लाऊजची पूर्ण कटिंग झाल्यानंतर मी स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा अपलोड करणार आहे चॅनलवरती, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. इथे आपली परफेक्ट अशी बाहीची कटिंग करून झालेली आहे. दोन्ही बाह्या खालच्या साईडने आपल्याला कट करायचं आहे. आता इथे आपली 32 साईजच्या ब्लाऊजची पूर्ण कटिंग करून झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने ब्लाऊज कट करून नक्कीच परफेक्ट असं ब्लाऊज स्टिच करणार अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. मग भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.